हम खबरें दिखाएंगे आपको देश दुनिया की, राजनीति की, खेल की, क्राइम और अपराध की सभी छोटी बड़ी खबरें।
स्वागत आहे आपल्या संविधान न्यूजमध्ये. तब्बल 2 दिवसानंतर सापडला वाहून गेलेला युवकाचा मृतदेह. कासेगावच्या ओढ्याला आलेल्या पुरामुळे मंगळवारी रात्री दुचाकीवरील तिघे वाहून गेले होते. त्यापैकी दोघे वाचले, पण दुचाकीसह तिसरा वाहून गेला होता. सकाळच्या सुमारास जिल्हा प्रशासनामार्फत रेस्क्यू ऑपरेशन सुरू करण्यात आले होते. त्यामध्ये जवळपास वाहून गेलेली दुचाकी सापडली, परंतु युवक बेपत्ता असून त्याचा शोध सुरू राहिला. तब्बल 2 दिवसानंतर अखेर अर्धा किलोमीटर अंतरावर वाहून गेलेला नवनाथ मानेच्या बांधाच्या कडेला एड्या बाबळीच्या काट्यामध्ये अडकलेल्या अवस्थेत फक्त डोके वर असलेला मृतदेह मिळून आला. पहा सविस्तर संविधान न्यूजमध्ये. ताजा अपडेटसाठी आपल्या हक्काचं संविधान न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें.